Welcome to Lotus creation. आज आपण बघणार आहोत चंद्रकोर चोकर. खूप जणांची रिक्वेस्ट आलेली की चंद्रकोर चोकर बनवा म्हणून. जो आपल्या लॉंग नेकलेसचा व्हिडिओ होता त्यामध्ये आपण घातलेला आहे. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य लागतं ते बघूया. हा चोकर त्यालाच मॅचिंग आहे त्या नेकलेसला आणि कस्टमरची रिक्वायरमेंट होती माझ्या की बनवा म्हणून, तर मी आता दाखवते. त्यासाठी आपल्याला लागेल हेच चंद्रकोर जे आपण स्टार्टला घेतले होते तेच. इथे तुम्ही दुसरे चंद्रकोर पण वापरू शकता. चार किंवा पाच एम एमचे बिंदी बॉल्स, नंतर सहा एम एमचे बिंदी बॉल्स, नंतर दोन एम एम किंवा तीन एम एमचे बीड्स, जम्परिंग लागेल. चोकर बनवण्यासाठी असं पेंडंट येतं तीन होलचं, साईडने पण होल असतात. नंतर बॉल पिन्स लागतील त्याला, दोरी लागेल, गिअर वायर लागेल, क्रीम बीड्स लागतील फिनिश करायला आणि टूल्स लागतील. तर साहित्य एवढंच लागतं. तर आता आपण पहिल्यांदा पेंडंट्स बनवून घेऊया. तर इथे बॉल पिन कट करून आपण चार एम एमचे बीड बॉल टाकून लटकन बनवूया. आता तुम्ही बघू शकता बीड बॉल बाहेर येतो, बिंदी बॉल. तर त्यासाठी आपल्याला इथे दोन एम एमचे बॉल टाकायचे आहेत, जेणेकरून बॉल पिनमधनं बिंदी बॉल बाहेर येणार नाही. तर दोन एम एमचे बॉल टाकून नंतर बिंदी बॉल टाकून आपण लटकन बनवून घेऊया. मधल्या ठिकाणी आपल्याला दोन बिंदी बॉल टाकायचे आहेत, साईडला एक एक असं पूर्ण बनवून घेऊया. वरचा आता पोर्शन आपल्याला बनवायचा आहे, सेम टाकायचं आहे दोन एम एमचे बिंदी बॉल आणि सॉरी दोन एम एमचा बीड आणि बिंदी बॉल, आणि नंतर आपल्याला ते टाकून फक्त जस्ट फिरवून घ्यायचं आहे.
की जेणेकरून फिक्स होईल. असं आपलं मधलं पेंडंट तयार झालं आहे. आता आपल्याला साधारणतः चोकरच्या लेंथचा अकॉर्डिंग तुमच्या लेंथ, गळ्याच्या भोवती लेंथप्रमाणे तीन वायर घ्यायचे आहेत कट करून सेपरेटली. आणि आता आपण क्रीम बीड्स टाकून दोन क्रीम बीड्स टाकून लॉक करून घेऊया. इथे मी जंप रिंगमध्ये टाकून घेते, कारण मला नेकलेस दोरी जर कस्टमरला नको असेल, चेन हवी असेल तर चेंज करता येईल म्हणून मी ने जंप रिंगमध्ये टाकून वायर लॉक करते. आता उलट्या साईडनेच परत क्रीम बीड्स टाकून वायर आणायची आणि आपल्याला क्रीम बीड्स प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते वायर लॉक होईल. आणि उरलेली वायर ट्रिम करून टाकायची आहे. आता आपल्याला एक दोन एम एमचा बीड टाकून घ्यायचा आहे तिन्ही वायरमध्ये मिळून, आणि एक सहा एम एमचा बीड टाकून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला दोन वायरमध्ये मिळून एक बीड टाकायचं आहे. दोन वायरमध्ये मिळून एक पाच एम एमचा बीड टाकायचा आहे बिंदी बॉल, आणि एक सेपरेटली टाकायचा आहे बिंदी बॉल. म्हणजे आपल्याला दोन बिंदी बॉल यूज करायचे आहेत. दोन वायरमध्ये मिळून एक घालायचं आहे आणि एका वायरमध्ये एक घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला समोसा पट्टीसारखा त्रिकोण तयार होईल. आणि तिन्ही वायरमध्ये आता आपल्याला परत पाच एम एमचे बीड टाकून घ्यायचे आहेत.
आता आपल्याला चंद्रकोर टाकून घ्यायचे आहे. चंद्रकोरचा वापर आपण कनेक्टरसारखा करणार आहोत. तर सर्वात प्रथम आधी मधनं सुरुवात करायची आहे. आपण दोन्ही साईडला आता इथे सात आहेत, सॉरी वरच्या साईडला सात आहेत, खालच्या साईडला अकरा आहेत. तर मध्यभाग काढून घ्यायचा आहे आणि वायर टाकून घ्यायची आहे. जसं वायर टाकताना आपण वरच्या साईडने मध्य काढतोय तसंच खालच्या साईडनेही मध्य काढायचं आहे, म्हणजे सरळच्या सरळ वायर निघून येईल. आणि साईडची वायर ज्या आहेत त्या आपल्याला एक होल सोडून एक काढायचे आहेत, तसंच समोरनं पण काढायचे आहेत. म्हणजे दोन्ही साईडला वरच्या आणि खालच्या साईडला एक एक होलचा गॅप राहील. इथे फक्त तुम्ही काळजीपूर्वक करायचे. परत दाखवते. आता आपल्याला परत तीन एम तीन पाच एम एमचे एक एक बीट टाकून घ्यायचं आहे तिन्ही वायरमध्ये. परत चंद्रकोर टाकायचे, तसंच मधला काढून घ्यायचा आहे पॉईंट आणि दोन्ही साईडने मधल्या वायरमधनं काढायची आहे आणि साईडचे आपण एक एक काढून घेणार आहोत. तुम्हाला परत दाखवते, मोजून घ्या आणि काढा मधला पॉईंट, कारण एक जरी चूक झाली तरी फॉल आपला खराब होतो. आणि साईडला एक एक होलचा गॅप ठेवायचा आहे, म्हणजे जसा तुम्ही वरच्या साईडला एक होलचा गॅप आहे तसाच खालच्या साईडने पण एक एक होलचा गॅप पाहिजे. परत पाच एम एमचे एक एक बिंदी बॉल टाकून घ्यायचे आहेत प्रत्येक वायरमध्ये. असं आपल्याला सेम करायचं आहे. इथे मी नऊ करून घेतले, तुम्ही तुमच्या लेंथप्रमाणे घालायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे चंद्रकोर टाकली तर बरोबर पेंडंट बसणार नाही, चंद्रकोर तुमच्या नंतर लगेच टाकलं तर, म्हणून आपण बिंदी बॉल टाकायचे आहेत.
आणि साईडच्या होलमधनं म्हणजे पहिली वायर आहे ती आपण साईडच्या होलमधनं
आता हे कनेक्टरचा मध्ये होल्स बघा.
अगदी समोरच्या समोरच्याच होलमधनं निघाली पाहिजे व्यवस्थितपणे,
आता मी पहिला खालची वायर बाजू टाकून घेते, सरळच्या सरळ वायर आणते बाहेर.
म्हणजे पेंडंट आपलं व्यवस्थित बसेल. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला सेम प्रोसिजर करायची आहे, पण ऑपोजिट साईडने करायची आहे.
तसंच बाजूच्या होलमधनं मी मधले वायर आणते.
तर सर्वप्रथम आपण तीन बिंदी बॉल टाकून घेऊया.
आणि आता आपण पहिलं खालनं घ्यायचं आहे वरती, म्हणजे परत सातचा मध्य काढायचा आहे आणि वरच्या साईडला आणायचे बाहेर. तसंच साईडने काढायचे परत एक एक. सेम आता आपण तसंच करून घेऊया एंडपर्यंत. तुम्ही बघू शकता पूर्ण एंडपर्यंत झाला आहे. आपण तीन बिंदी बॉल परत टाकून घेतलेत पाच एम एमचे आणि परत दोन एका लाईनमध्ये दोन मिळून एक घालायचे आणि एकामध्ये एक असे दोन परत घालायचे आणि परत सहा एम एमचा तिन्ही मिळून तिन्ही वायर मिळून एक घालायचं आहे. ह्याच पद्धतीने आपण आता नेकलेस फिनिश करून घ्यायचं आहे आणि क्रीम बीट टाकून लॉक करून घ्यायचे. फक्त फिनिशिंग करताना जास्त जोरात खेचू नका, कारण मग त्याचा फॉल एवढा येणार नाही, टाईट बसेल. आणि जंपरिंगचे होल बंद करून घ्या व्यवस्थित. आणि आता दुसरी जंपरिंग टाकून आपण नेकलेस दोरी लावून घ्यायची नेकलेसला. तुम्ही बघू शकता सुंदर असा आपला चंद्रकोर चोकर तयार झाला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ.